shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्लॅस्टर ऑफ पॅरिसपासून गणेश मूर्ती तयार करण्यास बंदी आहे. त्या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनाने शहरातील कारखानदारांना नोटिसा बजावल्या आहेत. तसेच कारखानदारांची बैठक देखील घेतली आहे, परंतु या बैठकीत कोणताच तोडगा निघाला नाही. त्यामुळे गणेशोत्सव जवळ आल्याने कारखानदाराने मूर्ती तयार करण्याचे काम सुरू केले, परंतु मूर्ती तयार करताना प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा वापर करू नका अशा सूचना महापालिका प्रशासनाने कारखानदारांना दिल्या आहेत. महावितरणाच्या प्रलंबित कामामुळे C S R D college Mahavitaran कार्यालयात ते कानडे मळा ते सोलापूर महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्याच्या कामात अडथळा आला होता. बहुतांश रस्त्याचे काम अपूर्ण झाले, परंतु महावितरणाच्या प्रलंबित कामामुळे हे काम बंद पडले होते. आता हे काम सुरू होणार आहे अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. जगताप म्हणाले, दहावी बारावीच्या परीक्षांमुळे शटडाऊन घेता येत नव्हता. आता विद्युत तारा व डीपी स्थलांतरित करण्याचे काम सुरू झाले आहे, त्यामुळे या डीपी रस्त्याचे काम लवकरच पूर्ण होणार आहे. नगर शहर हरित करण्यासाठी आणि पर्यावरणाचे प्रश्न सोडवण्यासाठी महापालिका व निसर्गप्रेमी संघटना लोकभज्ञाक चळवळीने पुढाकार घेतला आहे. मनपा हद्दीतील वीस नागरिकांना आजीवन निसर्गपाल तर पाच हजार मुला-मुलींना बाल निसर्गपाल म्हणून मान्यता देण्यात येणार आहे. महापालिकेत आयुक्त विजयकुमार मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. खडी क्रशरवर काम करणाऱ्या परजिल्ह्यातील कामगाराने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना नगर तालुक्यातील वारुळवाडी येथे शुक्रवारी सकाळी घडली आहे. संतोष गंगाराम पंडित असे मृतकाचे नाव आहे. मृत संतोष पंडित हे गेल्या काही दिवसांपासून वारुळवाडी शिवारात असलेल्या खडी क्रशरवर काम करत होता. शुक्रवारी सकाळी कामावर आल्यावर त्याने खडी क्रशरवरच गळफास घेतला. ही बाब लक्षात आल्यावर त्याचा भाऊ दादाराम मुकुंदा पंडित याने त्यास उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात नेले, मात्र तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास उपचारापूर्वीच मृत घोषित केले. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल विधाते करत आहेत. शहरातील पुणे बस स्थानकाजवळ एका टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर कोतवाली पोलिसांनी शुक्रवारी छापा टाकलाय. यामध्ये नाना ठक्कापा काटकर याला अटक करण्यात आली आहे. या छाप्यामध्ये सातशे साठ रुपये रोख आणि मटका साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. पोलीस कॉन्स्टेबल सचिन लोळगे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.